नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
भालचंद्र भोईर प्रतिष्ठान समाजसेवक भालचंद्र भोईर आणि मनीषा भालचंद्र भोईर यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन आपले लाडके खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाला. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे ज्वलंत विचार आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या दगदगत्या विचारांचा वारसा घेऊन महाराष्ट्राचे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, कल्याण जिल्हा प्रमुख गोपाळजी लांडगे यांच्या मार्गदर्शनाने व अंबरनाथ विधानसभेचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर के बालाजी किणीकर यांच्या नेतृत्वाने दिनांक चोवीस एप्रिल रोजी शिवमंदिर शिवसेना शाखा, हिंदवी रिक्षा स्टँड, हिंदवी रिक्षा स्टँड, काशीनाथ भोईर चौक, भोईर नगर, बारकूपाडा, शिवमंदिर रोड, अंबरनाथ पूर्व शाखेचे उद्घाटन कल्याण लोकसभेचे कार्यसम्राट खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी श्री सत्यनारायणाची महापूजेचे आयोजन देखील करण्यात आलं होतं. भालचंद्र भोईर प्रतिष्ठानचे संस्थापक भालचंद्र भोईर आणि मनीषा भालचंद्र भोईर, यश भोईर यांच्या नेतृत्वाखाली अंबरनाथ शहरात सर्वांगीण विकासाचे कामे करण्यात आले आहे. अनेक समाजोपयोगी कार्यक्रम राबविण्यात आले आहे. पाण्याची समस्या, नागरिकांसाठी मोफत वृत्तपत्र वाचनालय, मोफत आरोग्य शिबिर, महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ, पॅन कार्ड शिबिर, आधार कार्ड शिबिर, रोजगार मेळावा. कोरोना काळातही या दाम्पत्यांनी नागरिकांना सरळ हाताने मदत करत सहानुभूतीने व विश्वासाने धीर देत आव्हानात्मक कार्य केले. आता शिवमंदिर शाखेतून जनतेने प्रश्न मार्गी लावण्याचे कार्यही होणार असा विश्वास दर्शविला आहे. यावेळी भालचंद्र भोईर प्रतिष्ठानचे समाजसेवक भालचंद्र भोईर, समाजसेविका मनीषा भालचंद्र भोईर, समाजसेवक यश भोईर, प्रकाश नलावडे, आशिष भोईर, प्रकाश भोईर तसेच सर्व शिवसैनिक, पदाधिकारी, महिला आघाडी यांनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी भालचंद्र भोईर प्रतिष्ठान आणि आलेल्या सर्व नागरिकांनी डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचं गजर फटाक्यांचा आतिषबाजीत व जंगी स्वागत केले.
उत्साह तुम्हाला ब- दिसत असेल, किती लोक जमले होती खासदार साहेबांचा पाहण्यासाठी व त्यांचं कार्य अहवाल बघण्यासाठी. तसेच सन्माननीय श्री भालचंद्र भोईर यांचं काम मागील कित्येक वर्षापासून चालू आहे. भालचंद्र भोईर प्रतिष्ठानच्या माध्यमातून अ, लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम आता आतापर्यंत आम्ही केलेलं आहे. त्यामुळे आम्हाला इतकं काय अवघड होणार नाही आहे लोकसभेच्या दृष्टीने की हे जे चार वॉर्ड आहेत तिथपर्यंत आम्ही पूर्ण ताकद करूच. तसेच आम्ही अंबरनाथमध्ये जास्तीत जास्त लीड कसा खासदार साहेबांना भेटेल यासाठी मी भालचंद्र भोईर यांच्या मार्गदर्शनाने पूर्ण
पुढचा प्रवास म्हणजे अ, लाड महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री व आमचे दैवत माननीय एकनाथजी शिंदेसाहेब व माननीय खासदार साहेब व आमचे अंबरनाथचे कार्यसम्राट आमदार हे लोक जे मला आदेश देतील त्या पद्धतीने आम्ही सर्व प्रभागांमध्ये कामे करू.
फाउंडेशनमार्फत म्हणजे प्रतिष्ठानच्या मार्फत आम्ही जे कार्य केलं ते खासदार साहेबांनीही पाहिलेलं आहे व यापुढे आम्ही ह्या संघटनेत जॉईन होऊन, म्हणजे शिवसेना पक्षात जॉईंट होऊन समाजोपयोगी जी कामं आहेत ती आम्हाला जास्तीत जास्त करायची आहेत. उदाहरणार्थ माझा राजपारधी समाज यांचा हिरवा पट्टा म्हणून तिथे दीडशे ते दोनशे घरं आहेत की ती आजही झोपडपट्टी वजा घरामध्ये दाटीवाटीने राहत आहेत. तर त्यांना कुठल्याही प्रकारची पक्की घरं नाही आहेत, तर ती पक्की घरं त्यांना देण्यात यावी यासाठी मी खासदारांपर्यंत मागणी केलेली आहे. तसेच आमचे ते प्रकाशनगर ही वस्ती की ती शिवमंदिरच्या डेव्हलपमध्ये जाणार आहे. साहेब त्यांना एस आर ए किंवा म्हाडामार्फत घरं देणार आहेत, पण त्या लोकांची अशी इच्छा आहे की आम्हाला विश्वासात घेऊन आमच्या पसंतीची जागा आणि आम्हाला सर्व सुखसुविधा भेटतील अशा पद्धतीची घरे बांधून देण्यात यावी अशी त्यांनी मागणी केलेली आहे. तसेच या चारही प्रभागांमध्ये युवकांसाठी एकही जिम नाही आहे, तर युवकांची मागणी अशी आहे की आम्हाला सुसज्ज अशी जिम देण्यात यावी. तर आमचं बारकूपाडा ग्रामस्थ मंडळ आहे, त्यामार्फत आम्ही साहेबांना आश्वासन दिले की आम्ही आपल्याला जागा उपलब्ध करून देऊ, आपण त्यांना सुसज्ज अशी जिम देण्यात यावी. परत माझ्या बहिणी आहेत ज्या म्हणजे महिला आहेत, महिलांना इथे प्रश्न पाण्याचा खूप सतावतो, तर आम्ही साहेबांपर्यंत ती कानावर त्यांच्या ती गोष्ट टाकलेली. साहेब बोलले की तुम्ही पाण्याची आपण त्यांना एक टाकी किंवा जलकुंभ बांधून देण्यात येईल, पण आम्ही त्यांना हे पण सांगितले की आम्ही त्या जलकुंभ बांधून देण्यासाठी ही जागा आम्ही त्यांना उपलब्ध करून देऊ. युवाच्या बाबतीत हेच आहे की युवा आम्ही युवा रोजगार मेळावा या बाबतीत आम्ही साहेबांकडे ते म्हणजे त्यांच्या कानात आम्ही सांगितले की युवांसाठी एक आपल्याला रोजगार मेळावा भरवायचा आहे. आम्ही याआधीही भरवला होता, पण त्यावेळेस जो साहेबांचे आशीर्वाद आज जे आमच्या पाठीशी आहेत तर त्या हिशोबात आम्ही जे रोजगार मेळावा करू तो नक्कीच युवकांना फायदेशीर ठरेल असा रोजगार मेळावा करू.
आजपर्यंत म्हणजे आम्ही सात वर्ष झाले आमच्या भालचंद्र प्रतिष्ठानला, त्या सात वर्षामध्ये आम्ही इतकी कामं लोकोपयोगी कामं केलेली आहेत, त्याच्यामुळे त्यांच्यावर त्यांचा जीव आहेच, पण त्यांना एक विश्वास पण आहे की हा माणूस आहे जो आम्हाला त्या आमच्या कामापर्यंत घेऊन जाईल. तसेच आमचे ह्या मोठ्या कार्यक्रम करण्यामागे आज आमचे व्हॉलेंटियर जे माझे मित्रमंडळ आहे आमचे, प्लस जे आज इथले आमचे वयोवृद्ध लोकही यांनी आम्हाला सकाळपासून जे मदत करत आहेत, त्याच्यामुळे हा कार्यक्रम इतका जोरात जोशात झालेला आहे. खासदार साहेबांनी वेळात वेळ काढून जे वीस ते पंचवीस मिनिटं ते इथे आमचे थांबले आणि त्यांनी बारकूपाड्याचा तसेच अन्य प्रभागाचा विकास कसा होईल हा त्यांनी आम्हाला जे मार्गदर्शन केले ते आम्हाला खरंच अनमोल आहे आणि त्याच्या पुढे आम्ही ते काम चालू.
The bureau report, Indian T V News.
तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस, तोपर्यंत धन्यवाद.